तुमसर तालुकामध्ये एक माहिती मिळाली की असा एक लॉन्ड्रीमध्ये काही कॅश ठेवलेला आहे. माहिती मिळताच आमची लोकल Crime ब्रांचची टीम, अँटी टेररिस्ट ब्रांचची टीम आणि लोकल पोलीस स्टेशन तिन्ही मिळून त्या ठिकाणी जाऊन पाहणी केले. पाहणी दरम्यान तिथे 5 कोटीचा कॅश मिळाला. नंतर यावर तपास केले तर असा समोर आला की काही दिल्ली, गोंदिया आणि छत्तीसगडचे लोकांची एक टोलीनी एक प्रायव्हेट बँकचे मॅनेजरला आमिष दाखवला की आपण आम्हाला 5 कोटी कॅश द्या, आम्ही आपल्याला 7 कोटी RTGS करून देतो. असा आमिष दाखवून त्यांच्याकडून 5 कोटी कॅश, बँकातून 5 कोटी कॅश यांनी घेतला. ज्यावेळेस ते कॅश बाहेर आला या माहिती लोकल पोलीसला मिळाली आणि लोकल पोलिसनी यावर रेड केली. यामध्ये आत्तापर्यंत 11 लोकांवर FIR झालेली आहे. 10 लोकांना अटक केलेला आहे. बँक मॅनेजर, कॅश हाताळणारा मॅनेजर आणि त्याच्या व्यतिरिक्त 8 इतर लोक. काही लोक फरार झालेले आहे. त्यावर पोलीस तपास करते. हा पूर्ण तपास Crime ब्रांचला दिलेला आहे. जसे जे फरार आरोपी आम्हाला मिळतील, आम्ही पुढची माहिती आपल्यासोबत शेअर करू.